धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत पुरमेपाडा गावाजवळ गेल्या काही दिवसांपूर्वी सुरत येथील रहिवासी असलेले कल्पेशभाई रमणभाई पटेल हे चारचाकी वाहनानं लखनौ येथून मुंबईकडे जात असताना काही अनोळखी व्यक्तींनी मारुती स्विफ्ट डिझायर गाडी आडवी लावून तसेच कल्पेशभाई पटेल यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळ असलेली तब्बल दीड कोटी रुपयांची रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असताना कल्पेशभाई पटेल यांच्या वाहनाचा सहचालक यानंच साथीदारांच्या मदतीनं ही रक्कम चोरल्याचं निष्पन्न झाले असून पोलिसांनी सहचालकासह अन्य तीन जणांना सुरत येथून ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून तब्बल बेचाळीस लाख रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे.
सांगा सर.
अ, नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. दिनांक पाच सात पंचवीस रोजी सकाळी पाच वाजताच्या सुमारास कुर्मेपाडा गावाजवळ एक धाडसी दरोडा एका स्कॉर्पिओ अ, गाडीवर घालण्यात आला होता. याच्यामध्ये जवळपास आठ आरोपी अ, होते. यातील आरोपींनी यातील चालकांना चाकूचा धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्या ताब्यातल्या गा गाडीमधले जवळपास अ, एक कोटी पन्नास लाख रुपये असे अ, जबरीने चोरून नेले होते. आणि त्या बाबतीत दरोड्याचा गुन्हा दिनांक सहा सात रोजी अ, दाखल करण्यात आला अ, तालुका पोलीस स्टेशनला. या तपासात जशी घटना घडली त्याप्रमाणे त्या वेळेपासून आम अ, टीम कामाला लागल्या धुळे तालुका पोलीस स्टेशनची आणि अ, त्यामध्ये आम्हाला अवघ्या नव्वद तासाच्या आत यश मिळालेलं आहे. या यशामध्ये आतापर्यंत आम्ही चार आरोपी ताब्यात घेतलेले, अटक केलेले आहे आणि त्याचबरोबर या गेलेल्या रकमेपैकी बेचाळीस लाख रुपये या अ, आरोपींकडून हस्तगत केलेले आहे. गुजरातमध्ये जाऊन अतिशय धाडसीरित्या आमच्या टीमने काम केलेलं आहे. याच्यामध्ये तीन टीम स्थापन करण्यात आल्या होत्या तालुका पोलीस स्टेशनच्या. तिघं वेगवेगळ्या दिशांना काम करत होत्या, त्याच्यामुळे अ, लवकर यामध्ये यश मिळालं. पॉईंट टू पॉईंट तपास केला, अथक असा तपास केलेला आहे, बिलकुल अ, झोप कोणी घेतली नाही. आणि अ, या बाबतीत आम्हाला सतत मार्गदर्शन आमच्या साक्री डिव्हिजनचे माननीय D P O Bhambale sir, त्याच्यानंतर ॲडिशनल एस पी काळे सर आणि अ, माननीय एस पी साहेब अ, श्रीकांत दिवले सर यांनी अतिशय मौलिक मार्गदर्शन वेळोवेळी केलं आणि यामुळे हा गुन्हा उघड झालेला आहे आणि अधिक तपास चालू आहे. पुढे अजून आरोपी आणि जास्तीत जास्त रक्कम आम्ही हस्तगत करत आहोत.
Thank.